नमस्कार, आताची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहूया. पुण्यातील स्वारगेट एस टी स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना घडली होती. महत्त्वाची बातमी आहे आणि या आरोपीचा शोध तेरा पथकांच्या माध्यमातून घेतला जात होता, पण अखेर या आरोपीला गुनाट या गावातून पोलिसांनी अखेर अटक केली आहे. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ अनेक संघटनाकडून स्वारगेट एस टी स्थानकात आंदोलने सुद्धा करण्यात आली होती आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी तेरा ठिकाणी पथक रवाना केली होती. तसेच आरोपीचा तांत्रिकदृष्ट्या विश्लेषणाद्वारे देखील शोधा घेतला जात होता. तर आरोपीने मागील दिवसात ज्या ज्या व्यक्तींना फोन केले होते, संपर्क साधला होता, त्या सर्व व्यक्तींकडे पोलिसांमार्फत चौकशी सुद्धा केली जात होती. त्याच दरम्यान आरोपी दत्तात्रय गाडे या आरोपीला शोधून देणाऱ्या नागरिकाला पुणे पोलिसांनी एक लाख रुपयांचे बक्षीस देखील जाहीर केले होते. तर आरोपी दत्तात्रय गाडे हा मूळचा शिरूर तालुक्यातील गुनाट या गावातील आहे. त्या पार्श्वभूमीवर आरोपीच्या गावामध्ये पुणे पोलिसांनी ड्रोन आणि श्वान पथकाच्या माध्यमातून दिवसभर आरोपीचा शोध घेण्यात पोलिसांना यश आले.